रोमन कॅथलिक चर्चचे पहिले लॅटिन नेतृत्व करणारे पोप फ्रान्सिस यांचं वयाच्या 88व्या वर्षी दुःखद निधन झालंय. व्हॅटिकन यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 7:35 पोप फ्रान्सिस यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी त्यांच्या 12 वर्षाच्या पोप पदाच्या काळात अनेक आजारांना झुंज दिली. आज ही झुंज अखेर संपली. त्यांच्या फुफ्फुसांमध्ये निमोनियाचा संसर्ग झाला होता. त्यानंतर त्यांची प्रकृती हळूहळू खालावत होती. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असताना आज सकाळी त्यांचा मृत्यू झाला. पोप फ्रान्सिस यांचा जन्म अर्जेंटिनामध्ये झाला होता. जॉर्ज मारिओ बल्गेरिओ हे त्यांचं जन्मनाव. 2013मध्ये बेनेडिक्ट 16वे यांनी पोप पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर फ्रान्सिस यांची पोप म्हणून निवड करण्यात आली. युरोपियन नसलेल्या व्यक्तीची पोप म्हणून निवड होण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात चर्चमध्ये बऱ्याच सुधारणा केल्या. त्याचबरोबर लोकांच्या भल्यासाठी ते कायम काम करत होते. नुकत्याच झालेल्या ईस्टर संडेला 35,000 लोकांसमोर पोप फ्रान्सिस यांनी भाषण केलं होतं. या भाषणात त्यांनी विचार स्वातंत्र्य आणि सहिष्णुतेचं आवाहन केलं होतं. धर्मस्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि इतरांच्या मतांचा सन्मान केल्याशिवाय शांती मिळणं शक्य नाही, असं त्यांनी या भाषणात म्हटलं होतं. ईस्टर संडेच्या भाषणात पोप बरे होते. त्या दिवशी त्यांचा आवाज देखील एकदम चांगला होता. अशात सोमवारी अचानक त्यांच्या निधनाची वार्ता मिळाल्यानंतर लोकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.